रोटरी ठाणे प्रीमियम आणि रोटरी ठाणे लेक सिटी यांच्या निक्षय मित्र कार्यक्रमाच्या समर्थकांचं कौतुक म्हणून एक संगीत संध्या संपन्न झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आवाहन केलेल्या टीबी मुक्त भारत अभियानाच्या राष्ट्रीय अभियानाच्या अनुषंगाने रोटरी इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट एकतीस बेचाळीसने ठाणे टीबी मुक्त शहर बनवण्याच्या मोहिमेत ठाणे महानगरपालिकेला सहकार्य केलेलं आहे. रोटरी क्षयरोगाच्या रुग्णांसाठी निक्षय मित्र बनण्यासाठी ठाणे महापालिकेसोबत भागीदारी केली आहे, ज्यामध्ये पाचशेहून अधिक क्षयरोग रुग्णांना पोषक आहाराचे किट प्रदान करणे, उपचारादरम्यान त्यांचे आरोग्य सुनिश्चित करणे याचा समावेश आहे. रोटरीच्या या सामाजिक सेवेसाठी अनेकांचे मदतीचे हात पुढे आले आहेत, जे त्यांच्या प्रकल्पांमध्ये वर्षभर योगदान देतात. मात्र प्रायोजकांप्रती कृतज्ञता म्हणून rotary club of Thane premium rotary आणि rotary club of Thane lake city यांनी ठाण्याच्या काशीनाथ घाणेकर सभागृहात संगीतमय मैफिलीचं आयोजन केले होते. या मैफिलीमध्ये प्रसिद्ध शास्त्रीय गायक जशन भूमकर यांचा सहभाग होता. त्यांनी सादर केलेल्या अनेक गझला, हिंदी गाणी आणि शास्त्रीय संगीतांच्या मैफिलींनी कार्यक्रमाला वेगळीच रंगत आली. जशनने गझल आणि संगीताच्या इतर प्रकारांमध्ये एक विशेष स्थान प्रस्थापित केलेलं आहे. एक अष्टपैलू कलाकार म्हणून त्यांचं नाव संगीत क्षेत्रात गाजते आहे. जशनने आपल्या विविध शास्त्रीय, सुफी आणि गझलच्या कलाकृतींनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमाला ठाण्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांनी संगीत संध्याचा मनमुराद आनंद लुटला.
ये आज का प्रोग्राम बेसिकली हमारा क्या जो है टीबी मुक्त इंडिया का आह्वान है जो हमारे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का, उसके बारे में हम लोग ये थोड़ा सा सहयोग कर रहे हैं कि थाना के अंदर चार हज़ार पेशेंट ऐसे हैं जो अटेंडेड नहीं है, जिनको टीबी के लिए न्यूट्रिशन फूड नहीं मिलता है। तो रोटरी ने उसमें से पंद्रह सौ पेशेंट्स को अडॉप्ट किया है और जिसमें से हमको चार सौ पेशेंट्स का ऑलरेडी डोनेशंस आ चुका है हमारे रोटरी की तरफ से, और हम एक प्रयास कर रहे हैं इस फंड रेजिंग के जरिए कि बाकी लोग भी इस अभियान से जुड़े। आह्वान यही है कि जितने ज़्यादा से ज़्यादा नागरिक जुड़ सकेंगे उस अभियान को, जो टीबी मुक्त का हमारे माननीय प्रधानमंत्री जी का जो आह्वान है, उस आह्वान को हम जितनी जल्दी उसके उन्होंने आह्वान दिया है कि दो हज़ार पच्चीस तक हमको इसको टीबी मुक्त भारत बनाना है। तो टीबी मुक्त भारत बनाने के लिए हमने हमारा जो एरिया है, थाना एरिया है, थाना डिस्ट्रिक्ट है, थाना डिस्ट्रिक्ट को हम प्रयास करेंगे कि दो हज़ार पच्चीस तक हम उसमें भी सहभागी हो सकें।
माझं नाव डॉक्टर सोनल बांगडे आहे. मी रोटरी क्लब ऑफ ठाणे प्रीमियमची प्रेसिडेंट आहे यावर्षीसाठी. तर हा आजचा जो कार्यक्रम आहे तो निक्षय मित्र या प्रोजेक्टबद्दल आहे. निक्षय मित्र म्हणजे निक्षय म्हणजे नको टी बी नको, टी बी मुक्त भारत आपल्याला बनवायचा आहे, त्या उद्देशाने हा प्रोजेक्ट चालू केलेला. तर यामध्ये आपण टी बीच्या पेशंट्सला त्यांना अन्नदान करतो. ते जेव्हा औषधं घेत असतात, सात सात आठ आठ औषधं घेतात त्यांचे पाच ते सहा महिन्यापर्यंत, तोपर्यंत आपण त्यांना पोषक आहार त्यांना आणि त्यांच्या फॅमिलीला पुरवतो. आता या प्रोजेक्टमध्ये आम्ही टी ठाणे मुक्त टी बी मुक्त ठाणे करायचा प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये आम्ही दर महिन्याला जवळपास एकशे पंच्याहत्तर ते दोनशे फॅमिलीजला अन्न पुरवठा करतो. आजचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम हे सगळे जे डोनर्स आहेत त्यांना एक Thank you म्हणण्यासाठी एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
सबसे पहले सबको मेरा नमस्कार दिल से. I am very very excited for this program. To make music is always, to sing is always a delightful experience, and it gives me even more joy, and it's a very humbling experience to do it for such a beautiful cause as the Rotary Clubs have organized for all the T B patients. So me and my fellow musicians were very excited to perform. We'll be performing a series of medleys uh, which are to do with different genres of Indian music, right from classical to film to Sufi to folk. I hope everybody enjoys the show.